खोटे गुन्हे, ज्यांनी खोटी तक्रार दिली त्याच्यावर खोटा कारवाई होणं अपेक्षित आहे आणि ज्यांनी दाखल करून घेतली त्यांच्यावरही अपेक्षित आहे. कारण गजानन कावरखे हा संविधान दिन साजरा करा म्हणून त्या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी संविधान दिन साजरा केला नाही. ज्या आमच्या पोलीस भावांवरती त्या ठिकाणी मुंबईमध्ये गोळ्या ज्या आतंकवाद्यांनी झाडल्या, तो 26/11चा हल्ला त्या ठिकाणी का म्हणजे ते दिन का साजरा केला नाही म्हणून गेले होते. म्हणून त्यांनी जी खोटी तक्रार दिली तर या ठिकाणी या गोष्टीची सुद्धा शहानिशा होणं गरजेचं आहे. ज्यांनी तक्रार खोटी दिली त्यांच्यावरही कारवाई व्हावी व ज्यांनी खोटी तक्रार दाखल करून घेतली त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं अपेक्षित आहे. आज आम्ही या ठिकाणी सन्माननीय डोंगरे साहेबांच्या मध्यस्थीने हे आजचं आंदोलन स्थगित करतोय. येणाऱ्या काळामधलं आमचं आंदोलन उग्र असेल हे प्रशासनाला माहित आहे की संघटना किंवा मराठा समाज ज्यावेळेस रस्त्यावर उतरतो त्यावेळेस चांगल्या चांगल्यांच्या बुडाखाली आग लावल्या बगैर हा समाज सोडत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व समाज बांधव असतील किंवा संघटनेतले किंवा शेतकरी बांधव असतील, आम्ही येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरू आणि यांच्या बुडाखाली जाळ लावल्या बगैर सोडणार नाही, एवढं निश्चित आहे. जे सेनगावचे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आहेत त्यांनी जी खोटी तक्रार दिली या खऱ्या अर्थाने त्या खोट्या तक्रारीची शहानिशा झाली पाहिजेत आणि त्या ठिकाणी त्यांनी जर ही खोटी तक्रार दिली असेल तर त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. सेनगावच्या पंचायत समितीमध्ये भ्रष्टाचाराचा काळोख झालेला आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कामं होत नाहीत, सामान्य ग्रामस्थांची कामं होत नाहीत, ही कामं होणं सुद्धा अपेक्षित आहे. या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी रस्त्यावर सकल मराठा समाज किंवा इतर सर्व समाज संघटना आम्ही या ठिकाणी बसलो होतो आणि या ठिकाणी जोपर्यंत गजानन कावरखे असतील, प्रवीण मते असतील किंवा विजय वानखेडे असतील यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे. आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी थांबवतोय आणि हे जे खोटे अॅट्रॉसिटी असेल किंवा इतर जे 353चे खोटे गुन्हे असतील हे गुन्हे मागे घेणं अपेक्षित आहेत. हे जर यांनी मागे घेतले नाहीत तर येणारा जे काही रविकांत तुपकर असतील, बच्चू कडू जे 10 तारखेला येणार आहेत, हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी SP कार्यालयामध्ये जाऊन बसू. त्यांनी सांगितलं की आम्ही या तक्रारीची पूर्णतः शहानिशा करू आणि ही जर तक्रार खोटी असेल तर निश्चितपणानं आम्ही हे गुन्हे मागं घेण्यास म्हणजे आता ते कायदेशीर जी काही बाबी असतील ते पूर्ण करतीलच. आमचे या ठिकाणी विधितज्ञ आले होते, ॲडव्होकेट योगेश खिल्लारी यांनी सुद्धा आपली बाजू मांडली आणि त्यांनी त्याच्यावर समर्थन दाखवलं. म्हणून आम्ही आजचं जे आंदोलन आहे हे तात्पुरतं स्थगित करतोय. जर येणाऱ्या काळामध्ये हे जे खोटे गुन्हे आहेत हे मागं घेण्यात आले नाहीत आणि हे जे गजानन कावरखे, प्रवीण मते किंवा इतर जे सहकार्यावर जे गुन्हे दाखल झालेत याच्यावर कारवाई थांबली नाही तर येणारा उद्रेक हा मोठा असेल.
संघटनेचे गजानन कावरखे त्यांच्या सहकार्यावर जो खोटा अॅट्रॉसिटी गुन्हा 353 दाखल केला, त्या संदर्भात गोरेगावनी हा बंदचा हाक पुकारली. सर्व शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, मराठा बांधव या बंदमध्ये सहभागी आहेत. आमची क्रांतिकारी शेतकरी संघटना यामध्ये सहभागी आहे. जो खोटा गुन्हा दाखल झाला तो खोटा गुन्हा मागे घ्यावा यासाठी हा बंदची हाक आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हा गुन्हा मागे नाही घेतला तर या मात्र तीव्र आंदोलन करण्यात येईल. तसं पाहिलं तर BDO साहेबांनी हा दिवस साजरा करावाच पाहिजेत होता, संविधान दिवस हा. तो त्यांच्याकडून कसा साजरा केला नाही त्याची पण शहानिशा पोलीस बांधवांनी करावी आणि त्यांच्यावर पण सुद्धा तो गुन्हा दाखल करावा अशी माझी विनंती आहे.